नमस्कार. तिसऱ्या मॉड्यूलमधल्या चौथ्या उपघटकाचा भाग आपण बघतोय, अध्यापन पद्धती. आत्तापर्यंतच्या मॉड्यूल्समध्ये आपण काय शिकवायचं आणि का शिकवायचं याचा अभ्यास करतोय. मागच्या भागात आपण अध्ययन निष्पत्ती म्हणजे काय हे सुद्धा समजून घेतलं. तसं म्हणलं तर आपल्या अंगणवाडीमध्ये रोज आपण अनेक उपक्रम घेतच असतो, पण हे उपक्रम घेण्याची पद्धत काय असावी, ही पद्धत नेमकी तयार कशी झाली, यात कोणी कोणी योगदान दिलं, याबाबत आपण या भागात थोडं विस्ताराने समजून घेणार आहोत. मुळात अभ्यासक्रम या शब्दात जो अभ्यास हा शब्द आलाय की नाही, त्याने आपल्या सगळ्यांचा असा समज होतो की हे काहीतरी पुस्तकी लेखन वाचन करण्याचं काम आहे, त्यात क्रमानं काहीतरी आलं पाहिजे, एक काहीतरी शिकून झालं की त्यानंतरच दुसरं शिकायचं असतं, असाही अर्थ निघू शकतो. आणि तीन ते सहा वर्षाच्या मुलांना खरंच असा काटेकोर नियोजन केलेला अभ्यासक्रम द्यायचा असतो का, तर कोण लिहिणार हाही प्रश्न पडणं अगदी स्वाभाविक आहे. दोन हजार पंधरामध्ये आकार शिक्षणक्रम निर्माण झाला. त्याआधी बालशिक्षणात नक्की काय काय घडलं असेल, चला आपण थोडंसं इतिहासात डोकावून पाहूया. आज आपण जो पायाभूत स्तरावरील अभ्यासक्रम पाहतो आहोत तिथपर्यंत आपण कसे आलो हे समजून घेऊया. याचसोबत आपल्याला जी अध्यापन पद्धती वापरायची आहे तिचा विचार किती सखोल झाला आहे हे पण समजून घेऊया. अंगणवाडीची सुरुवात आपल्या महाराष्ट्रात झाली ती गिजूभाई बधेका, ताराबाई मोडक आणि अनुताई वाघ यांच्या महान कार्यामुळे. मुलांना शाळेपर्यंत येण्याची तसदी न देता शाळाच त्यांच्या अंगणात न्यायची अशी अंगणवाडीची अभिनव संकल्पना होती. मुलांना आणि त्यांच्या पालकांना सुरक्षित वाटेल आणि मूल कसं शिकतंय हेही आपोआप समजेल असा दुहेरी फायदा होता अंगणवाडीचा. जगभरात अनेक शिक्षण पद्धतींचा अभ्यास करून अंगणवाडी कशी चालवायची, मुलांना काय उपक्रम द्यायचे याचं सखोल चिंतन ताराबाई आणि गिजूभाई यांनी केलेलं होतं. तुम्ही लहानपणी असे संवाद ऐकले असतील की नाही, आमची मुलं बालक मंदिरात जातात, शिशुविहारमध्ये जातात, के जीमध्ये शिकतात, मॉन्टेसरीत घातलंय तिला, किंवा अंगणवाडीत जाते बरं काही. तर हे सगळे शाळांचे प्रकार ताराबाई आणि गिजूभाई यांनी अस्तित्वात आणले आणि आदिवासी भागात रुजली ती आपली अंगणवाडी.
अगदी पूर्वीपासूनच यात आहार, आरोग्य आणि बालशिक्षण याचा समावेश होताच. एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये भारत सरकारनं देशभर ही सेवा पुरवण्याचं ठरवलं आणि त्याचं नाव एकात्मिक बालविकास असं झालं. साधारण अठराव्या शतकापासून जगभरात सहा वर्षाच्या आतली मुलं कशी शिकतात याबद्दल खूप संशोधनं झाली. अगदी थोडक्यात आपण आता बालशिक्षणाची कालरेषा समजून घेऊया. अठराशे सदतीस साली फ्रोबेलनं किंडरगार्टन किंवा बालोद्यान पद्धत आणली. तर एकोणीसशे सात साली मॉन्टेसरीबाईंनी कासा द बांबिनी म्हणजे मुलांचं घर या प्रकारची शाळा अस्तित्वात आणली. भारतामध्ये एकोणीसशे वीस साली गिजूबाईंचं पहिलं बालक मंदिर उभं राहिलं आणि त्याला एकोणीसशे छत्तीसमध्ये ताराबाईंनी शिशुविहार असं शहरी नामकरण करून नवीन मॉडेल काढलं. एकोणीसशे चाळीसमध्ये इटलीमध्ये लॉरिस मारागुझीनी रेजिओ एमिलिया अशा नावाने एक अप्रोच काढला आणि त्याच्या शाळा सुरू झाल्या. त्याच वेळेला भारतामध्ये ताराबाई मोडकांनी आपली बालवाडी कोसबाडला चालू केली. तसंच काम पुढे नेत एकोणीसशे सत्तावन्नमध्ये ताराबाई मोडकांनी अंगणवाडीची स्थापना केली. त्याच्या पुढे एकोणीसशे पासष्टमध्ये अमेरिकन सरकारने हेडस्टार्ट प्रोग्राम आणला आणि एकोणीसशे सत्तरमध्ये डेव्हिड वेकार्टचा हायस्कोप शिक्षणक्रम आणला. बघता ना तुम्ही किती प्रमाणात मुलांच्या शिकण्यावरती संशोधनं चालली आहेत ते. पुढे काय झालं आणि तुम्हाला तर माहितीच आहे, एकोणीसशे पंच्याहत्तर साली भारत सरकारने एकात्मिक बालविकास म्हणजेच आपली I C D एसची योजना आणली. दोन हजार पंधरामध्ये I C D एसनं महाराष्ट्राने आकार शिक्षणक्रम आणला आणि दोन हजार वीस साली भारत सरकारनं पायाभूत स्तराचं शैक्षणिक धोरण प्रसिद्ध केलं. दोन हजार तेवीसमध्ये भारत सरकारने राष्ट्रीय शैक्षणिक अभ्यासक्रमाचा आराखडा आपल्यासमोर मांडला. आपण देखील ह्या कालरेषेतील एका महत्त्वाच्या टप्प्यावर आहोत. तुमचं काम पुढच्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. आता आपण अगदी थोडक्यात काही शिक्षण तज्ज्ञांनी बालशिक्षणामध्ये काय भरीव योगदान केलं ते पाहूया. या सगळ्यांनी मुलं कशा पद्धतीने शिकतात यावर संशोधन केलं. त्यामुळे ही अध्यापन पद्धती आपण अजून कशी प्रभावी करू शकतो ह्याच्यावर आपल्याला पुढं काम करायचं आहे बरं का. फ्रोबेलनी मुलांच्या खेळाचा सखोल अभ्यास केला. ते म्हणत, बालपणात खेळ ही विकासातली सर्वोच्च अभिव्यक्ती आहे. या फ्रोबेलनीच मुलांना बालशाळेत देण्याच्या देणग्या म्हणजेच विविध खेळणी काय असावीत याचे उत्तम नमुने आपल्याला दिले. आज आपण जे ठोकळे वापरतो की नाही, ती ह्यांनीच सुचवलेली एक देणगी आहे बरं का. याचसोबत बालोद्यानात म्हणजे के जीमध्ये मुलांना काय व्यवसाय म्हणजेच काय उपक्रम दिले पाहिजेत हे देखील त्यांनी सुचवले. मुलांना रमवून ठेवणारी ही बालोद्यानं म्हणजेच के जी आजही जगभरामध्ये चालू आहेत.
यानंतर एक मोठं योगदान मारिया मॉन्टेसरींचं मानावं लागेल. मला माझं करून शिकू द्या ही बालपणातली आंतरिक इच्छा असते हे त्यांनी आपल्यासमोर आणलं. मुलांची करून बघण्याची उर्मी भागवणं हे आपलं काम आहे हे आपण मॉन्टेसरी बाईंकडनं शिकलो. आज आपण वापरतो तो अंकजिना, स्पर्शपाट्या, जीवन व्यवहाराचे उपक्रम, गुलाबी मनोरा हे सर्व आणि बरंच काही मॉन्टेसरीने आपल्याला दिलं. शंभर वर्षांहून अधिक काळ लोटला तरी याची उपयुक्तता आजही टिकून आहे. भारतामध्ये मॉन्टेसरी पद्धत रुजवली ती गिजूभाई बधेका यांनी. त्या काळी ते पालक आणि शिक्षकांना हे समजावून सांगत की मुलांचे लाड किंवा कौतुक करण्यापेक्षा त्यांना मनसोक्त उपक्रम करू द्या, तेच त्यांचं खरं समाधान असतं. आपल्या देशात गिजूभाई यांनी मुलांसाठी दीडशेहून अधिक गोष्टींची पुस्तकं लिहिली आहेत, ज्यातून गोष्टी कशा निवडायच्या आणि सांगायच्या याची आपली समज तयार झाली. यापुढचं नाव आहे ताराबाई मोडकांचं. ताराबाईंचे सगळ्या नव्या शिक्षकांना सांगणे असे, बालकांचं शिक्षण बरोबर होतंय की नाही हे तपासण्याची एक चावी आहे, ती म्हणजे बालकांची प्रसन्नता. गिजूभाई आणि ताराबाई यांनी बालशिक्षणाची पद्धत कशी असायला पाहिजे याचे अनेक प्रयोग करून ते सिद्ध केले. त्यांनी मुलांशी वागायचं कसं, अंगणवाडीमध्ये वेगवेगळ्या वयोगटाच्या मुलांना कसं रमवायचं याचं उत्तम उदाहरण आपल्याला घालून दिलं. आज आपण जो मुक्त खेळ मांडतो ना, त्याची सुरुवात ह्यांनीच करून दिली. आपल्या असं लक्षात येईल की गेलं शतकभर सहा वर्षाच्या आतल्या मुलांना अनुभवातून शिकायला मिळावं याकरता पालक, शिक्षक आणि सरकारी पातळीवरती प्रयत्न होत आहेत. पहिली सहा वर्ष शिकायचं कसं असतं याकरता असतात. त्यामुळे आपल्यालाही आपल्या अभ्यासक्रमातनं मुलांना भरपूर अनुभव मिळतील याचा सतत प्रयत्न करायचा आहे. याच्यापुढे आपण अंगणवाडीमध्ये कोणती शिक्षण पद्धती वापरली पाहिजे हे समजून घेऊया. तुम्हाला आठवतंय का तुम्ही लहानपणी काय काय शिकलात? त्यातल्या काही गोष्टी आपल्याला कशा आल्या याची गंमत वाटेल. आपल्याला कोणी उड्या मारायला शिकवलं नाही तरी आपण सराईतपणे उड्या मारू शकलो, चढू शकलो, बोलू शकलो, नाचू पण शकलो, हो की नाही? यातल्या काही गोष्टी आपणहून कोणाकडे तरी जाऊन विचारून रस घेऊन शिकलो आहोत, तर काही गोष्टी आपल्याला वयानुरूप यायला पाहिजेत म्हणून आपल्याला एका विशिष्ट ठिकाणी जाऊन इतरांसोबत शिकाव्या लागलेल्या आहेत. अशाच शिक्षण प्रकारांची ओळख आपण आता करून घेऊया. म्हणजे त्याचा संबंध आपल्या रोजच्या कामाशी मुलांना शिकवताना कसा लावायचा हे तुमच्या लक्षात येईल. तुमच्या अंगणवाडीत असं घडतं का? आपण दोन उपक्रमांची चित्रे बघूया. ही आहे शिवणपाटी आणि हे आहे मुलांनी गिरगटून काढलेलं एक चित्र.
तुम्ही अंगणवाडीमध्ये शिवणपाटीचा उपक्रम घेताच. आपण मुलांना शिवणपाटी कशी धरायची, दोरा कसा ओवायचा ह्याच्या स्पष्ट सूचना देतो. ती प्रत्येक सूचना नीट ऐकून केली तर शिवणपाटी गुंतत नाही. म्हणजेच ती ओवायची एक पद्धत ठरलेली आहे. औपचारिक शिक्षण देखील असंच असतं. काय शिकायचं, कसं शिकायचं हे ठरलेलं असतं आणि त्याचा क्रम देखील ठरलेला असतो. अंगणवाडीमध्ये काहीच उपक्रम असे आहेत की जे या पद्धतीने घ्यायचे आहेत, पण इतर उपक्रमांसाठी मात्र आपल्याला अनौपचारिक पद्धतच योग्य आहे. आता अनौपचारिक पद्धत काय आहे हे समजून घेऊया. थोडं आठवा बरं. तुम्ही कधीतरी कामासाठी तुमच्या इतर कुठल्या तरी कार्यालयात गेला असाल आणि तिथे तुम्हाला एक नवीन अधिकारी भेटल्या. त्यांनी तुम्हाला जे काम सांगितलं ते तुम्हाला सोपं वाटलं. तुम्ही येऊन तुमच्या मदतनीसाला सांगितलं, अगं त्यांनी इतकं चांगलं समजावलं ना, काही ताणच आला नाही, पटकन समजलं बघ सगळं. आणि त्यांनी इतकं हसत खेळत सांगितलं की वेळ कसा गेला कळलंच नाही. हे असंच काही मुलांना आपल्या वर्गात येऊन वाटलं म्हणजे आपण अनौपचारिक पद्धत वापरत आहोत असं म्हणता येईल. आता दुसरं उदाहरण बघूया. मुलं जेव्हा रेघोट्या मारायला सुरुवात करतात तेव्हा ती अत्यंत उत्स्फूर्तपणे कोणालाही न विचारता हवं तसं चित्र काढतात आणि त्यात काय काढलंय ते सांगू पण शकतात. न शिकवता पण स्वतःहून करावंसं वाटून मुलं जेव्हा शिकतात तेव्हा ते अनौपचारिक पद्धतीने शिकतात असं म्हणता येईल. अंगणवाडीमध्ये वेगवेगळे उपक्रम मांडणं आणि ते मुलांनी स्वतःहून करणं हे अनौपचारिक पद्धतीचं उत्तम उदाहरण आहे. या पद्धतीत मुलांच्या स्वतःहून शिकण्याच्या इच्छेला, धडपडीला आपण वातावरण, अनुभव आणि साहित्य पुरवायचं असतं. अनौपचारिक पद्धतीमध्ये मोकळेपणा खूप महत्त्वाचा आहे. मुलांनी स्वतःहून वस्तू हाताळून कृती करणं शिकणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे ते आपण त्यांच्याशी कसे वागतो आणि बोलतो ते. सहज, प्रेमाने आणि सोप्या शब्दात बोलणं हे अनौपचारिक पद्धतीमध्ये अपेक्षित आहे. मुलांची उत्स्फूर्तता टिकून राहिली पाहिजे म्हणून उपक्रम पण मुलांना व्यक्त होता येतील असेच दिले पाहिजेत. आणि वातावरण प्रसन्न, ताणरहित असायला पाहिजे, म्हणजे मुलं जे शिकतील ते लक्षात ठेवतील. मुख्य म्हणजे अनौपचारिक पद्धतीमध्ये अनुभवातून जे शिक्षण घडतं म्हणजेच शिकायचं कसं असतं ते शिकणं हे आपल्या लक्षात राहिलं पाहिजे. मुलं वर्गात, निसर्गात, परिसरात जितके जास्ती अनुभव घेतील तितके जास्ती त्यांच्या संकल्पना निर्माण आणि स्पष्ट होण्यासाठी फायद्याचे आहे. अनौपचारिक शिक्षण पद्धतीत सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे मुलांचा सहभाग. जे काही शिकायचे त्याच्या प्रत्यक्ष कृती मुलांनी करणं महत्त्वाचं आहे. नुसतं ऐकून किंवा बघून शिकणं आता अपेक्षित नाही. दिवसभराच्या कामाचं नियोजन हे विविध उपक्रम किंवा खेळ यांच्या माध्यमातूनच करायचं आहे. शिकण्यात सहज मन रमेल हेही तितकंच गरजेचं आहे.
तुम्हाला माहिती आहे का, अनौपचारिक शिक्षण पद्धतीने अनेक प्रयोगशील संस्थांमध्ये मुलांना प्रत्यक्ष अनुभव घेत शिकून देण्याचे प्रयोग महाराष्ट्रात झाले आहेत. मुलांना फळा, खडू किंवा पुस्तक किंवा फक्त आपणच माहिती देतो आहोत हे आता आपल्याला टाळायचं आहे. मुलांना प्रत्यक्ष अनुभव देण्याच्या नवनवीन पद्धती वापरायच्या आहेत. उदाहरणार्थ, रंगाची ओळख करून देताना एकाच रंगांच्या वस्तूंची मांडणी करून ठेवणं, त्याच रंगानं रंगकाम करायला देऊन ती चित्र वर्गात लावून वातावरण निर्माण करणं, निवडलेला रंग आणि अजून एक रंग अशी चित्र किंवा वस्तू वेगवेगळ्या करायचे खेळ घेणं. अनौपचारिक पद्धत ही मुलांच्या नैसर्गिक गुणधर्मांशी मिळतीजुळती आहे. मोठ्या शाळेत जसं शिकवतात त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीनेच अंगणवाडीमध्ये मुलांना अनुभव मिळायला पाहिजेत. ही पद्धत वापरणं आता नवीन राष्ट्रीय धोरणात देखील गरजेचे आहे असं वारंवार सांगितलं गेलेलं आहे. इथून पुढे तुम्ही लक्षपूर्वक अनौपचारिक पद्धत वापराल याची खात्री तर आहेच. या उपघटकाबाबत काही शंका असल्या तर संपर्क सत्रामध्ये विचारायला विसरू नका. धन्यवाद.